बरं, काय नाव तुझं?
माझं नाव कुमारी जान्हवी राजेंद्र तांबुटकर.
कोणती शाळा?
जीपशाळा विरसई.
विरसई. हां, मी एक एक वर्तमानपत्रामध्ये बातमी काहीतरी वाचली होती. तुमच्या गावाला काहीतरी बक्षीस मिळालंय.
हो, माझी वसुंधरा अभियानात 4.0मध्ये 50 लाखांचं पारितोषिक मिळालेलं आहे.
अरे वा. बरं, मग काय आहे ते अभियान, काय आहे नेमकं?
हे माझी वसुंधरा अभियान हे अभियान पाच पंचतत्वांवर आधारलेलं आहे. जल, अग्नी, वायू, पृथ्वी व आकाश हे पाच पाच पंचतत्वे त्यात खूप महत्त्वाची आहेत.
बरं, मग यामध्ये तुझा काय रोल आहे?
आम्ही जनजागृती करण्यासाठी ओझोन संरक्षण दिन, अन्न सुरक्षा दिन असे अनेक दिन चित्र काढून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. परत ई शपथ घेतल्या. आमच्या गावाकडून स्पर्धा लावलेल्या, बीज संकलन, पाणी गोळा करून त्यांची माहिती लिहिणे, शास्त्रीय नावे लिहिणे, असे अनेक टाकाऊपासून टिकाऊ अशा अनेक उपक्रम आमच्या गावाने राबवले. अशी खूप मेहनत करून आमच्या गावाचा माझी वसुंधरा अभियान 4.0मध्ये नंबर आला.
बरं, शाळेने काय तुम्ही केलात उपक्रम, एखादा उपक्रम सांगशील?
हां.
सांग बघू.
आमच्या शाळेने टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे आपण जे वस्तू इकडे तिकडे टाकून देतो त्यांच्यापासून आपल्या आपल्या दररोजच्या वापरातील वस्तू तयार करायची आणि त्याचा परत पुनर्वापर करायचा, म्हणजे जास्त घाण आपल्या परिसरात सोडली जाणार नाही.
मग तू काय बनवलं होतंस त्यामध्ये?
आपण बघा, आपले कपडे असतात ते आपण शिवतो व बाकीचं जे कपडे शिवून जे उरलेलं असतं ते आपण फेकून देतो. त्याच्यापासून आपण चप्पल, पर्स अशा कितीतरीच वस्तू बनवू शकतो. परत आपण प्लास्टिकच्या बॉटल फेकून देतो, त्यापासून निसर्गाची हानी होण्याची शक्यता असते. जनावरे ते खाऊन मरू शकतात. त्यासाठी मी त्यांचा पुनर्वापर करून घर सजावटीसाठी काही वस्तू बनवल्या होत्या. तसे त्या म्हणजे आपण असे शोकेससाठी ठेवतो ते फुलदस्ते वगैरे तसे बनवलेलं.
ओके, ठीक आहे, छान.